नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूज एक्सप्रेसच्या रोखठोक या सदरामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण एक महत्त्वाचा विषय या रोखठोकमध्ये त्याची समीक्षा करणार आहोत. तो म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आहे तो म्हणजे पत्रकार. या पत्रकाराबाबतीत आज आपण समीक्षा करणार आहोत. यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला तोतया पत्रकारांची रेलचेल होताना दिसते. जसं आपण म्हणतो किंवा नोटापेक्षा चिल्लरींचा खळखळ आवाज जो आहे तो जास्त येतो, तशाच पद्धतीने जे काम करणारे पत्रकार आहेत त्यांच्या आवाजापेक्षा हे जे काही तोतया पत्रकार या समाजामध्ये आपल्याला वावरताना दिसतात, तर त्यांच्या ओळखी आणि त्यांचा आवाज जो आहे तो आपल्याला जास्त येताना दिसतोय. म्हणून या काही तोतया पत्रकारापासून जनतेने, शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सावध होणे गरजेचे आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण तोतया पत्रकारांचा जो सुळसुळाट चालू आहे, जी रेलचेल चालू आहे, त्याबद्दल आपण समीक्षा करणार आहोत. काही ठिकाणी जर बघितलं आपण तर या तोतया पत्रकारांचा ना वृत्तपत्राचा, हे कुठल्या वृत्तपत्राला काम करते, यांची कुठल्या वृत्तपत्राला बातमी येते, म्हणजेच असं म्हणता येईल वृत्तपत्र आणि बातमीचा नाही ठाव ठिकाणा, परंतु पत्रकारांच्या बाशिंग गुडघ्याला, असंच या माध्यमातून आपल्याला दिसून येते. हे जे तोतया पत्रकार आहेत, काही काही पत्रकार तर नामधारीच असल्याचं आपल्याला दिसून येते. यामध्ये मग ते ओळखपत्र असेल एखाद्या दैनिकाचं, एखाद्या साप्ताहिकाचं, ते ओळखपत्र गळ्यामध्ये टाकून शासकीय कार्यालय जे आहेत त्या कार्यालयामध्ये सतत हे तोतया पत्रकार वावरताना आपल्याला दिसतात. त्यामध्ये काही असतीलही काम करणारे दैनिकामधले, परंतु जास्त संख्या जी आहे शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यालयामध्ये या तोतया पत्रकारांचीच गर्दी आपल्याला जास्त होताना बघावयास मिळते. काही काही बहादर तर असे आहेत त्यांना वृत्तपत्राचा ठाव ठिकाणा नाही, बातमीचा ठाव ठिकाणा नाही, परंतु स्वतःला पत्रकार म्हणून ते मिरवत समाजासमोर, जनतेसमोर, अधिकाऱ्यासमोर आणि एखाद्या कार्यक्रमामध्ये समोर समोर येऊन मिरवत राहतात. परंतु अशा पत्रकारांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आपलं वृत्तपत्र कुठलं, आपण कुठल्या वृत्तपत्रामध्ये बातमी प्रकाशित करतो याचं सुद्धा भान त्यांनी ठेवायला पाहिजे. काही पत्रकार बांधव जे आहेत ते आपल्याला फक्त नामधारी आणि कार्डधारीच पत्रकार असल्याचं दिसून येते. हे कशामुळं? तर त्यांचा सर्व ओढा जो आहे तो फक्त आपल्याला ओळखपत्र घेऊन मिळवणे एवढंच असल्याचं दिसून येते. कारण बहुतांश हे तोतया पत्रकार जे आहेत तर हे आपल्या गळ्यामध्ये प्रेसचं कार्ड, ओळखपत्र घेऊन या त्या शासकीय ऑफिसमध्ये जाऊन दररोज तेथेच आपल्याला पडले असल्याचं दिसून येते. मग तुमची पत्रकारिता तुम्ही तिचा वापर लिखाण करण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी करणार आहात की या त्या शासकीय कार्यालयामध्ये जाऊन तुमचं ओळखपत्र दाखवून तिथं मिरण्यासाठी करणार आहात, हा सुद्धा प्रश्न आहे. काही पत्रकारांच्या विषयी जर बघितलं तर काही काही पत्रकारांना फक्त लेबल आहे पत्रकार म्हणून, त्यांचं वृत्तपत्र कुठलं, त्यांना बातमी लिहिता येते की नाही येते, जनतेच्या समस्या ज्या आहेत त्या मांडण्यात ते माहीर आहेत का नाही, या कुठल्याही गोष्टी बघितल्या जात नाहीत. काही पत्रकार असे आहेत पूर्वी पत्रकारितेमध्ये होते, परंतु त्यांना ते लेबल जे आहे ते जशाल तसं चिटकलेलं आहे आणि ते सुद्धा मानायला तयार नाहीत की आपण जो पत्रकार म्हणून आपण मिरवतो आहोत तर यासाठी आपल्याकडे कुठलं दैनिक वृत्तपत्र आहे, कुठल्या वृत्तपत्रामध्ये आपली बातमी प्रसिद्ध होते, का नुसतं आपण पत्रकार म्हणून जनतेसमोर, शासकीय अधिकाऱ्यासमोर मिरवत आहोत, याचा अभ्यास त्यांनी करणं गरजेचं आहे. परंतु शासन प्रशासनाचे जे अधिकारी कर्मचारी आहेत, जनता आहे, यांनी सुद्धा या तोतया पत्रकारापासून सावध राहणं गरजेचं आहे. हा जो तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून समाजामध्ये मिरतात, मिळवतात, यासाठी तुमची ही समाजाशी बांधिलकी असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही नुसतं नामधारी पत्रकार म्हणून मिरवत राहून तुमचा स्वस्वार्थ आणि तुम्हाला मान सन्मान मिळावा यासाठीच तुम्ही तुमच्या तोतया पत्रकारितेचा वापर करत आहात का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. स्वस्वार्थासाठी जर तुमचा स्वाभिमान, नीतिमत्ता गहाण ठेवत असताल तर लोकशाहीच्या चौथा स्तंभ तुम्हाला म्हणवण्याचा अधिकार नाही आणि तो तुम्ही सर्व तुमच्या नाकाला गुंडाळलाय असं यावरून दिसून येते. म्हणून बहुतांश ठिकाणी हे जे तोतया पत्रकार आहेत तर यांची रेलचेल होताना दिसते. म्हणून जनतेने, शासन प्रशासनाने जो स्वतः पत्रकार म्हणून मिरवतोय त्याचं ओळखपत्र, त्याचं दैनिक याची सर्व खात्री केली पाहिजे आणि अशा या तोतया पत्रकारापासून सावध राहिलं पाहिजे. म्हणूनच आज मला असं समोर यावंसं वाटलं आणि याबाबत समीक्षा करावी वाटली, कारण ह्या जे पत्रकार आहेत यांना ना वृत्तपत्र ना बातमी याचा कसलाच ठाव ठिकाणा नाही, परंतु हे पत्रकार जे आहेत आपल्या बाशिंग जे आहे ते आपल्याला गुडघ्याला बांधून समाजामध्ये पत्रकार असल्याचं मिरवत आहे. काही काही पत्रकार नामधारी आहेत. नामधारी म्हणजे कसे, तर काही वर्षापूर्वी ते पत्रकार होते, परंतु त्या दैनिकानं त्यांना काढून टाकले आणि सद्यस्थितीमध्ये ते एकाही दैनिकाचं काम करत नाहीत. परंतु त्यांना जे पत्रकाराचं लेबल लागलं ते लेबल अद्यापपर्यंतही जशाला तसंच आहे. परंतु या पत्रकाराच्या लेबलमुळं आपल्याला मान सन्मान मिळतोय, आपल्याला प्रतिष्ठा मिळते, म्हणून हे पत्रकार सुद्धा आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून पुढं पुढं करताना दिसून येत आहेत. समाज, शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी सुद्धा याचं भान ठेवणं गरजेचं आहे. आपण यांना पत्रकाराची डिग्री देतोय, पत्रकार म्हणतोय, परंतु यांची कुठल्या वृत्तपत्रामध्ये बातमी येते, हे कुठल्या वृत्तपत्राचे पत्रकार आहेत का नाही आहेत, हे सुद्धा तपासणं तेवढंच गरजेचं आहे. काही काही बहादर तर असेच आहेत, बघायला मिळालं काही ठिकाणी एखाद्या वृत्तपत्रामध्ये बातमी प्रकाशित झाल्यानंतर तीच बातमी घेऊन जाऊन ही बातमी मी प्रसिद्ध केली आहे असा सुद्धा उहापोह करताना काही पत्रकार दिसून येत आहेत. याबरोबरच या तोतया पत्रकारांना फक्त समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवण्यासाठी हे काम करताना दिसून येत आहे. त्यांना बातमी लिहिता येते का नाही लिहिता येत याचा अभ्यास त्यांनीच करणं गरजेचं आहे. आजकाल या पत्रकारितेमध्ये कॉपीराईट हा सुद्धा एक विषय फार महत्वाचा आणि गंभीर मानला आहे. एखादी घटना घडल्यानंतर एखाद्या पत्रकाराने त्याविषयी काही कमेंट दिलं किंवा एखादी घटना झाली आणि त्या घटनेबद्दल काही जर ग्रुपवर सोशल मीडियावर माहिती देण्याचा प्रयत्न केला, थोडंसं अपडेट, लगेच दुसऱ्या पत्रकार बांधव जे आहेत कॉपीराईटवाले ते लगेच मेसेज टाकणार, ही तेवढी बातमी पाठवा, प्लीज तेवढी बातमी पाठवा. पण तसं नाहीये. घटनास्थळी तुम्ही ज्यावेळेस उपस्थित असता त्यावेळेस वेगवेगळ्या अँगलने पत्रकार हा त्या वार्ता जो आहे ती वार्ता त्याचं विवेचन करत असतो. त्यामुळं हल्ली सोशल मीडियामुळे ही जी आहे कॉपीराईट, ही कॉपीराईटची समस्या सुद्धा फार मोठ्या प्रमाणात उद्भवत आहे. परंतु यापेक्षाही सर्वात गंभीर बाब म्हणजे तोतया पत्रकारांची. तर या तोतया पत्रकारापासून जनतेने आणि शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सावध राहणं गरजेचं आहे आणि सजग होण्याचं गरजेचं आहे. कारण ते कुठल्या वृत्तपत्राला काम करतात, कुठल्या चॅनलला करतात, कशा पद्धतीने करतात, त्यांच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत का, हे सुद्धा तपासणं तेवढंच गरजेचं आहे. ते तोतया पत्रकार आहेत यांना त्यांच्या स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी ते पत्रकार म्हणून सतत जनतेसमोर येत असतात आणि मिरवत असतात, आपण पत्रकार आहोत, आपण पत्रकार आहोत. अशा नामधारीकारांमुळं जे खरं सत्यनिष्ठ काम करतात, समाजाच्या व्यथा ज्या आहेत त्या मांडतात, समाजाच्या समस्या ज्या आहेत त्या शासन प्रशासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न करतात, हे पत्रकार तुम्हाला जास्तपणे शासकीय अधिकारी कर्मचारी येथे वावरतानाही दिसणार नाहीत. याबरोबरच मी पत्रकार आहे असा बडगा मिरवतानाही दिसणार नाही. जसं चिल्लरीचा खळखळाट आहे तसा हा जे नामधारी काही पत्रकार आहेत तोतया यांचा सुद्धा खळखळाट आपल्याला बघावयास मिळतोय. यातून सर्वांनी सावध होणं गरजेचं आहे. काही ठिकाणी असंही बघायला मिळतं, काही शासकीय अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्यासोबतच यांची मिलीभगत आहे आणि ते शासकीय अधिकारी काही कर्मचारी जे आहेत ते डायरेक्ट म्हणतात, नाही ना आम्ही आता असं केलं असतं, आम्ही तसं केलं असतं, पण आता ती गोष्ट पत्रकारांना माहीत झाली आणि अक्षरशः ह्या दोघांची गट्टी तयार झालेली असते आणि यातून सुद्धा काही गोष्टीमध्ये ते लपून छपून छुपेगिरी करून काही मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं सुद्धा निदर्शनास येत आहे. म्हणून हे जे तोताया पत्रकार आहेत, तुम्ही खरोखरच जर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून म्हणून घेत असाल तर लोकांच्या ज्या समस्या आहेत, जनतेच्या ज्या समस्या आहेत, सर्वसामान्य माणसाला बहुतांश ठिकाणी न्याय मिळत नाही, तर त्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न जो करल तो खरा चौथा स्तंभाचा मानकरी असेल असं मला तरी वाटतं. कारण समाजामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्हाला जर मान सन्मान असेल तर तुम्ही शासन प्रशासन दरबारी सर्वसामान्याच्या समस्या, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, त्यांची कुठं लूटमार होते तर याबाबत तुम्ही नक्कीच आवाज उठवला पाहिजे. तुम्ही तुमच्या स्वस्वार्थासाठी फक्त जर पत्रकारितेचा वापर करत असाल तर तुम्ही चौथा स्तंभ लोकशाहीचा म्हणण्याच्या लायकीचे नाही आहात, असं तरी मला या निमित्तानं सांगावंसं वाटतंय. म्हणून या तोतया पत्रकारापासून जनतेने, शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सर्वांनी सावध होणं गरजेचं आहे. कारण सगळ्यात जास्त जे समोर समोर मिळणार, कार्ड घेऊन फिरणार, यांची शहानिशा होणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. म्हणून या तोतया पत्रकारापासून सर्वांनी सावध राहणं गरजेचं आहे असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतंय. चला तर मित्रांनो, वास्तव न्यूज एक्सप्रेसच्या रोखठोक या सदरामध्ये आपण असेच वेगवेगळे विषय घेऊन त्याची समीक्षा करणार आहोत. परंतु तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.